मागील भागात मोहनने काहीही विचार न करता एका अशा व्यक्तीशी डील केलेली असते की ज्यामुळे मोहनचंच खूप मोठं आर्थिक नुकसान होतं. ते नुकसान न पचल्यामुळे त्याचा ॲक्सिडेंट होतो. हे सर्व शंतनू शरदला सांगतो. आता पुढे मोहन ती नुकसान भरपाई द्यायचं टाळतो आणि पोलिसांकडे जाऊ लागतो. पण तो व्यक्ती पोलिसांनाही काहीतरी सांगून सर्व काही मॅनेज करतो. त्यामुळे मोहनला ती नुकसान भरपाई द्यावीच लागते, कारण पोलीस त्या व्यक्तीचंच खरं मानतात. ह्याच गोष्टीचा विचार करत असतानाच मोहनचा ॲक्सिडेंट होतो. तो व्यक्ती किती फसवा आहे हे जेव्हा मोहनला माहीत झालेलं होतं तेव्हा त्याने ती गोष्ट शंतनूला सांगितलेली होती. शंतनूने त्याला पोलिसांना कळवण्याचा सल्ला दिला होता. त्यापुढचं शंतनूला काहीच माहिती नसतं. मोहनही घाबरून शंतनूला सांगतच नाही की त्या व्यक्तीला नुकसान भरपाई द्यायची आहे. शरदने ठरवलेलं होतं की तो मोहनशी बोलणार आणि यातून काहीतरी मार्ग काढणार व आपल्या मुलाला तो वाचवणार. शरद आणि शंतनू दोघेही मौन बाळगतात. मोहनच्या ॲक्सिडेंट मागचं नेमकं कारण काय ते घरच्यांपासून लपवतात. हळूहळू मोहन रिकवर होत असतो. त्याला डिस्चार्जही मिळालेला असतो आणि आता तो घरीच आराम करत असतो. असंच एके दिवशी शंतनू आणि शरद दोघेही त्याच्या रूममध्ये येतात आणि त्याच्याशी त्या डीलबद्दल बोलू लागतात. त्यावेळी घरात कोणीच नसतं. डॉक्टर नीलम हॉस्पिटलमध्ये असते. सुप्रिया आणि मोहिनी दोन्ही मुलांना म्हणजेच चिन्मयी जी शंतनूची मुलगी असते आणि सोहम जो मोहनचा मुलगा असतो त्यांना घेऊन बाहेर फिरायला गेलेले असतात. हीच संधी साधून शरद आणि शंतनू ठरवतात की मोहनशी बोलायचं. त्या दोघांचं बोलणं ऐकून आधी तर मोहन टाळाटाळ करू लागतो, पण नंतर तो हळूहळू सर्व काही सांगू लागतो. शरद त्याला समजावताना म्हणतो,
बाळ, तू काहीही काळजी करू नकोस. माझ्या ओळखीच्या वकिलांकडून आपण योग्य सल्ला घेऊ आणि त्या व्यक्तीला चांगला धडा शिकवू.
पण मोहन शांतच असतो. आता त्याला त्याचे अश्रू अनावर होतात आणि तो म्हणतो,
पप्पा, आता खरंच काही उपयोग नाही. आता सगळं संपलंय.
आपल्या मुलाला हरताना पाहून शरद म्हणतो,
अरे मोहन, तू आजारी आहेस म्हणून तुला असं वाटतंय, पण काहीही होणार नाही. तुझी नुकसान भरपाई लगेच होईल आणि तू पुन्हा नव्याने आपला बिझनेस मोठा करू शकशील.
पण मोहन शरदला असं काही सांगतो ज्यामुळे शरद आणि शंतनूला असं वाटतं की त्यांच्या पायाखालची जमीनच सरकली आहे. शंतनूला तर फारच राग येतो. तेवढ्यात मागून मोहिनीचा ओरडण्याचा आवाज येतो, म्हणून तिघेही त्या दिशेला पाहतात. तर काय, मोहिनीने सर्व काही ऐकलेलं असतं. मोहिनी मोहनकडे येते आणि जोरात त्याच्या कानाखाली वाजवते. काही कळायच्या आतच सर्व काही घडतं. सर्वच जण आश्चर्याने मोहिनीकडे पाहत असतात, कारण आजपर्यंत मोहिनीने कधीही आपल्या मुलांवर हात उगारलेला नसतो, ना त्यांच्याशी ती कधी मोठ्या आवाजात बोललेली होती. त्यात मोहन तर लाडका होता मोहिनीचा. शंतनूच्या 2 मिनिट अगोदर जन्माला आला होता तो. शंतनूच्या मानाने मोहिनीचा जीव मोहनवर जास्तच होता, म्हणून सर्वांनाच धक्का बसतो. मोहनला तर खूप अपमानास्पद वाटतं आणि तो काहीही न बोलता बाहेर निघून जातो. सुप्रियाही त्याच्या मागे पळत जाते. मोहन लगेच त्याच्या सासऱ्यांना म्हणजेच सुप्रियाच्या बाबांना फोन लावून सगळं काही सांगतो. सुप्रियाचे बाबा मोहनला स्वतःकडे बोलावून घेतात. मोहन कुणाला काहीही न सांगता बॅग भरून सुप्रिया आणि त्याचा मुलगा सोहमला घेऊन सुप्रियाच्या माहेरी निघून जातो. इकडे मोहिनी रडू लागते आणि अचानक तिला हार्ट अटॅक येतो आणि ती जमिनीवर कोसळते. एका धक्क्यातून आता घरचे सावरलेले असतात, तोच त्यांना दुसरा धक्का बसतो. नीलम पळतच मोहिनीजवळ जाते. तिला कळतं की मोहिनीला हार्ट अटॅक आलेला आहे. लगेच शंतनू तातडीने ॲम्ब्युलन्स बोलावतो आणि मोहिनीला हॉस्पिटलमध्ये ॲडमिट केलं जातं. इमर्जन्सीमध्ये मोहिनीवर उपचार सुरू होतात. तिच्याकडून काहीही रिस्पॉन्स मिळत नसल्याने नीलमला खूप टेन्शन येतं. शरद, शंतनू खूपच काळजीत असतात. तोपर्यंत ऐश्वर्या तिच्या नवऱ्यासोबत तिथे पोहोचते. अचानक कसं आणि काय झालं विचारू लागते. शंतनू तिला सर्व काही सांगतो. ऐश्वर्याला मोहनचा खूप राग येतो. मोहनने कोणाला काहीही न सांगता त्याच्या कंपनीला विकलेलं असतं. त्याने हे जाणून बुजून केलेलं नसतं, पण त्याच्यावर एवढं मोठं कर्ज असतं की त्याला त्याची कंपनीच विकावी लागते. ही तीच कंपनी असते जी मोहिनीच्या आईबाबांची पहिली कंपनी होती. त्यामुळेच मोहिनीला राग अनावर होतो आणि ती मोहनला एक कानाखाली वाजवते. मोहनच्या हातून एवढा मोठा अपराध होऊनसुद्धा त्याला काहीच वाटत नाही ना तो स्वतःला गिल्टी मानत असतो.
त्यामुळेच तो कोणालाही न सांगता आपल्या बायको आणि मुलाला घेऊन सासऱ्यांकडे जातो. तो हाही विचार करत नाही की मोहिनीला किती दुःख झालं असेल. शंतनू त्याला सारखं सारखं फोन लावत असतो, पण तो अजिबात कोणाचाही फोन उचलत नाही. तो सुप्रियालाही फोन लावतो, तीही फोन उचलत नाही. दोघेही त्यांचा मोबाईल स्विच ऑफ करून ठेवतात. इकडे मोहिनी अजूनही शुद्धीवर येत नाही. तिची प्रकृती खूप गंभीर होत असते. सर्वजण देवाकडे प्रार्थना करत असतात. डॉक्टरांच्या अथक प्रयत्नानंतर मोहिनी शेवटी शुद्धीवर येते. सर्वजण तिला भेटायला जातात. तिची नजर मोहनला शोधत असते, पण तिला मोहन दिसत नाही. शरद तिला समजावतो आणि म्हणतो,
मोहन नाराज नाहीये, तो थोडासा तुटलाय आतून, कारण त्याच्यावर एवढी खराब वेळ आलीये आणि त्यात तो काहीही करू शकत नाही.
मोहिनीलाही तसंच वाटतं. मग असेच 2 दिवस निघून जातात. शंतनू स्वतः मोहनकडे जातो आणि त्याला सर्व काही सांगतो. मोहिनीला डिस्चार्ज मिळालेलं असतं आणि ती आता घरी आलेली असते. मोहनला थोडं वाईट वाटतं की आपल्यामुळे आईला एवढा मोठा त्रास झाला, म्हणून तो सुप्रियाला घेऊन भेटायला जातो. त्याला पाहून मोहिनी खुश होते, पण मोहनने ठरवलेलं असतं की तो आता तिथे राहणार नाही. त्याबद्दल तो कोणालाही काहीच सांगत नाही. शंतनू आणि शरद त्याच्याशी बोलतात, पण तो अजिबात ऐकायला तयार नसतो. फक्त मोहिनीची तब्येत चांगली नसते म्हणून तिला तो भेटायला येत असतो. मोहिनी अजूनही नीट चालू फिरू शकत नसल्याने तिला कळतच नाही की मोहन घर सोडून गेलाय. पण एके दिवशी मोहिनीला समजतं की मोहन घर सोडून गेलाय, तेही कायमचा. मोहिनीला ही गोष्ट फार मनाला लागते. तिला गिल्ट वाटतं की तिच्यामुळे मोहन घर सोडून गेलाय. आजचा हा पार्ट कसा वाटला नक्की कळवा. धन्यवाद.